Audio Jungle.
ग्रामीण भागातील किराणा दुकानदारांना किराणा माल पोहोचवून वणीला परत येणाऱ्या वाहन चालकाला भरदिवसा रस्त्यात अडवून त्याच्याजवळील रोख रक्कम लुटल्याची खळबळजनक घटना सोळा मेला सायंकाळी साडेसहा वाजता कोरंबी मारेगाव येथील जनता शाळेसमोर घडली. अज्ञात चार लुटारूंनी भर रस्त्यात मालवाहू वाहन अडवून किराणा मालाच्या थकबाकी वसुलीतून मिळालेले ऐंशी हजार सातशे रुपये लुटले. तसेच वाहन चालकाचा मोबाईल हिसकावून त्यांची दुचाकीवरून पळ काढला. भरदिवसा घडलेल्या या लुटपाटीच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अज्ञात लुटारूंनी लुटपाट केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला करण्यात आली असून पोलिसांनी.
सध्या वणी तालुक्यासह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोरीच्या घटना देखील वाढत आहे आणि अशामध्येच वणी घोन्सा मार्गावरील कोरंबी मारेगाव या गावाशेजारी अज्ञात चार लुटारूंनी दोन युवकांना लुटल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. वणी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये किराणा मालाचा पुरवठा करणारे वाहेगुरू किराणा भं यांचे दोन अभिकर्ते हे वसुलीकरिता घोन्सा या ठिकाणी गेल्याचे अस गेल्याचे कळते. मात्र तेथून वसुली करून आपली रोख रक्कम घेऊन वणी येथे परतत असताना ही घटना घडल्याचे समजले जाते. मात्र वणी तालुक्यात अशा मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडत आहे. अ, वणी येथील राजेश तारुणा यांचे वाहेगुरू किराणा नावाचे एक शॉप आहे. ते चिल्लरमध्ये किराणा मालाचा पुरवठा ग्रामीण भागामध्ये ते करत असतात. मात्र त्याची वसुली करण्यासाठी दोन अभिकर्ते त्याचे त्या ग्रामीण भागामध्ये गेले होते. तिथली वसुली करून परतत असताना मारेगाव आणि कोरंबी या दोन गावाच्या मधोमध एक चारचाकी वाहन येऊन त्यांना अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं ऐंशी हजार रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली आहे. लकी बोडालेसह Manoj Navale, M G news, Wani.